परमात्मा एक आनंदधाम आश्रमात भगवत कृपा षष्ठी आणि रक्षाबंधन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्राचे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केले. त्यांच्या सुपुत्र श्रेयस जयस्वाल यांनी बहिणीचे भाऊ म्हणून रक्षाबंधन साजरे केले.
या सोहळ्यात भव्य दिव्य पदयात्रा आणि चित्ररथ रॅली काढण्यात आली. रॅलीचे उद्घाटन लंबे हनुमान मंदिराजवळ महाराष्ट्राचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी रिबन कापून केले.
या वर्षी तपाचे कार्य असल्यामुळे आम्हाला रक्षाबंधनाचे कार्यक्रम आम्ही फार मोठ्या जगमगाटाने करतो दरवर्षी, पण यावर्षी काय झालं, आमचे कार्य होते आणि या कार्यामध्ये आम्हाला दुसरे कार्य करता येत नाही, म्हणून आम्ही रक्षाबंधनाचे कार्यक्रम थांबवलं आणि या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या कार्याचा समारोप ज्या दिवशी आहे, स्वागत सत्कार ज्या दिवशी आहे, त्या दिवशीच आम्ही बहीण भावाला, भाऊ बहिणीला अशा प्रकारचं प्रेमाचं नातं जो आहे ते आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम आज इथं ठेवलं आणि आज तो इथंही पार पडला.
लंबे हनुमान ते परमात्मा एक आनंदधाम आश्रम या मार्गावर बाईक रॅली, चित्ररथ आणि पदयात्रा विविध संघटनांनी काढण्यात आली. ग्रामीण भागासह महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि विदर्भातील भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग दर्शविला.
षष्टीनिमित्त आज पंचमीला इथे कार्यक्रम आयोजित केला आहे आणि इथे सर्व सेवक जमलेले आहेत. आज राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचे सुपुत्र श्रेयस जयस्वाल यांना आम्ही राखी बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे.
उपस्थित पाहुण्यांना राखी बांधून सन्मान करण्यात आला. लहान मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषेत सहभागी होऊन धार्मिक गीतांनी वातावरण सुंदर केले.
आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी राखी ह्या दिवशी, ह्या सणाच्या दिवशीच घेत होतो, परंतु ह्या वर्षी आमचे 12 वर्षांनी येणारे तपाचे कार्य सुरू असल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही 5 दिवस लेट आज इथे आयोजित केलेला आहे आणि आज तो कार्यक्रम इथे रक्षाबंधनाचा भाऊ बहिणीचा नात्याचा हा इथे सुरू आहे. आमचे मार्गदर्शक यांच्या शिकवणीनुसार आम्ही प्रत्येक हिंदू धर्मामध्ये जे पण सण उत्सव साजरे होत असतात ते आम्ही पार पाडत असतो. आमचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला सर्वांना माहिती आहे की हिंदू धर्माच्या परंपरेनुसार 12 वर्षांनी एक तप पूर्ण होत असतो आणि आज तो तप करण्याचे सौभाग्य आम्हाला मिळालेले आहे.
कार्यक्रमात लक्ष्मण मेहर बाबूजी, अर्चना अनकर, प्रीती मेहर आणि इतर सेविकांनी सहभाग नोंदवला. हा सोहळा परमात्मा एक आनंदधाम आश्रमात धार्मिक आणि सांस्कृतिक उत्साहाचे प्रतीक ठरला.
आपल्या इथे तपानिमित्त साधे 42 दिवसाचे कार्य समाप्त झालेले आहे. त्यानिमित्त आज आपल्या आश्रममध्ये राखीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. या कार्यक्रमामध्ये जयस्वाल साहेबांचे मुलगा तेजस श्रेयस जयस्वाल यांना रक्षाबंधन करून सगळ्या बायांच्या वतीने हा कार्यक्रम पार पाडण्यात आला आहे आणि आज उद्या षष्टीनिमित्त सगळ्यांकडे हवन कार्य पार पडण्यात येतील. आज आमच्या इथे मोठ्या थाटामाटात हा कार्यक्रम पार पाडला जातो आणि राखीनिमित्त सगळा हा कार्यक्रम महिला मंडळाच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे.
अशा प्रकारे रामटेकमधील परमात्मा एक आनंदधाम आश्रमात भगवत कृपा षष्ठी आणि रक्षाबंधन सोहळा मोठ्या उत्साहात यशस्वी झाला. नागरिक, विद्यार्थी आणि भाविकांनी एकत्र येऊन धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव साजरा केला.